कैलासवासी आबासाहेब पाटील यांचा आदर्श नजरेसमोर ठेवणे आवश्यक, आमदार सुहास बाबर. कैलासवासी आबासाहेब पाटील यांनी तीन दशके विटा नगरपालिकेचा कारभार अत्यंत निरपेक्षपणे चालवला. नगराध्यक्ष म्हणून काम करीत असताना त्यांनी विटा शहरात अनेक पायाभूत सुविधा निर्माण केल्या. शिक्षण, पाणी पुरवठा, क्रीडा आदी क्षेत्रात चांगले काम केले. अशा आबासाहेब पाटील यांचा वारसा येणाऱ्या काळात नगराध्यक्ष व सर्व नगरसेवकांनी नगरपालिकेत चालवावा असे आवाहन आमदार सुहास बाबर यांनी केले आहे. विटा नगर वाचनालयात कैलासवासी आबासाहेब पाटील यांच्या सत्तराव्या पुण्यतिथीनिमित्त अभिवादन व नूतन नगराध्यक्ष व नगरसेवकांच्या सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी प्रास्ताविक करताना ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक म्हणाले, आबासाहेब पाटील हे विटा शहराचे भाग्यविधाते होते. आबासाहेब पाटील हे एकोणीसशे पंचवीस साली सातारा जिल्हा लोकल बोर्डाचे सदस्य होते. लोकल बोर्डाचे सदस्य असताना सातारा जिल्हा लोकल बोर्डाचे अध्यक्ष धनजीशा कपूर यांनी सातारा शहरासाठी कास तलावातून पाणी योजना केली. त्या धर्तीवर विटा शहरासाठी धनगर ओढ्यातून दगडी पाण्याच्या टाकीत नैसर्गिक उताराने पाणी आणून शहराला नळाने पाणी पुरवठा करण्याची महत्वाकांक्षी योजना पूर्ण केली. त्याचबरोबर भैरवनाथ मंदिराचा जीर्णोद्धार करून यात्रा कमिटीची स्थापना केली. विटा शहरातील पालखी शर्यत, नाथाष्टमी अशा चांगल्या परंपरा सुरू केल्या. विट्याच्या शैक्षणिक क्षेत्रात क्रांती घडवणारे महात्मा गांधी विद्या मंदिर, भैरवनाथ विद्यार्थी वसतिगृह तसेच विटा शहराच्या औद्योगिक विकासात महत्वाची भूमिका असणाऱ्या इलेक्ट्रिक सप्लाय सोसायटीच्या स्थापनेत व विकासात त्यांचे मोलाचे योगदान होते. ज्येष्ठ पत्रकार बंडोपंत राजोपाध्ये यांनी नगरपालिका निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवल्याबद्दल आमदार सुहास बाबर सर्व विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले. कैलासवासी आबासाहेब पाटील यांचे पणतू रणजित पाटील यांच्या पत्नी अपर्णा पाटील या निवडणुकीत विजयी झाल्याने आबासाहेबांच्या घराण्यातील सदस्याला तब्बल पन्नास वर्षानंतर नगरपालिकेत काम करण्याची संधी मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. याचबरोबर उज्ज्वला पाटील, अमर शितोळे, प्रणव हारगुडे, अक्षता साबळे यांनी निसटता पराभव स्वीकारावा लागला असला तरी त्यांनी निवडणुकीत केलेल्या कामामुळे नगरपालिका निवडणुकीत शिवसेनेच्या पॅनलच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याबद्दल त्यांचे विशेष कौतुक केले. आमदार सुहास बाबर यांचा सत्कार सागर मुळीक, प्रियांका शिंदे यांनी तर नगराध्यक्षा काजल म्हेत्रे यांचा सत्कार अमृता कोपाडे यांनी केला.
नगराध्यक्षा काजल मेहत्रे, नगरसेवक वैभव मेहत्रे, सूर्यकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे संयोजन कैलासवासी आबासाहेब पाटील यांचे पणतू रणजित पाटील, प्रशांत पाटील, रोहन पाटील, अभिजित पाटील यांनी केले. आभार ॲडव्होकेट विक्रम विलास पाटील यांनी व्यक्त केले. या प्रसंगी आबासाहेब पाटील यांचे नातू विलासअण्णा पाटील, विजय आप्पा पाटील, सर्जेराव पाटील, अरविंद पाटील तसेच वाचनालयाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप मुळीक, उपाध्यक्ष भीमसेन कुरकुटे, नगरसेवक वैभव मेहत्रे, महेश कदम, सुरेश पवार, संजय भिंगारदेवे, नंदकुमार पाटील, विशाल ताळेकर, कृष्ण गायकवाड, विनोद गुळवणी, भालचंद्र कांबळे, नगरसेविका अपर्णा पाटील, दीपा चोथे, रसिका सपकाळ, रुपाली मेटकरी, रुपाली पाटील, भाग्यश्री ताळकर, लीला भिंगारदेवे, शिला लिपारे, उज्ज्वला सूर्यवंशी, प्रीती पवार, किसनराव जानकर, संग्राम देशमुख, तात्या कोरे, अशोक माधवराव कदम, महेश कुपाडे, सोहम भंडारे, संजय शेठ लकडे, विक्रम चौथे, धनंजय टेके, विवेक जोग, मंदार वरुडे यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, विटा.